Shilpa Shetty Raj Kundra विरोधात लुकआउट नोटीस. 60 कोटींच्या फसवणूक प्रकरणी अडचणी वाढल्या आहेत. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून नोटीस बजावण्यात आली आहे. व्यावसायिकाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी कुंद्रा आणि तिचा नवरा राज कुंद्रा यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. कोट्यवधींच्या फसवणूक प्रकरणात शिल्पा आणि राज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाच्या तपासादरम्यान मुंबई पोलिसांनी आज या पती पत्नीच्या विरोधात लुकआउट सर्क्युलर जारी केलाय. एका व्यावसायिकाची 60 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शिल्पा आणि राज विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. 60 कोटींच्या फसवणूक प्रकरणातल्या या अडचणी वाढल्या आहेत. शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा या दोघांच्या अडचणीत वाढ झाली आहे, कारण लुकआउट सर्क्युलर पोलिसांनी त्या दोघांविरोधात जारी केला आहे. 60 कोटींच्या फसवणुकीचा दोघांवर आरोप आहे. काही दिवसांपूर्वी दोघांवर गुन्हा देखील दाखल झाला होता. शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. त्यामुळे शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्राच्या अडचणी वाढल्या आहेत. 60 कोटींची एकाची आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप होता.